नमस्कार, आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कांदा पातीचा रस्सा. कांदा पातीचा रस्सा करण्यासाठी आपण कांदा पात घेतलेले, लसूण, मिरची, कोथिंबीर, शेंगदाणे, तूर डाळ, तेल, चवीनुसार मीठ, जिरं, मोहरी. आपण कांदापात निवडायच्या आधी तुरीची डाळ भिजत टाकून घेणार आहेत, कारण आपली कांदापात खूप कवळी आहे, ती लवकर शिजून जाईल, डाळ शिजणार नाही. त्यासाठी आपण पंधरा ते वीस मिनिटं पाण्यात भिजत ठेवू, मग शिजायला टाकूया. चला आपण कांदापात निवडून घेऊया. आपल्याला कांदापातीच्या पुढच्या कांद्याचा पण वापर करायचा आहे, त्याच्यामुळे त्याच्यावरचा घाण कचरा काढून घेऊ आणि जी शेपटी राहते कडेचं ते पण तोडून घेऊया. हे बघा, जो असं वाळलेला भाग आहे तो काढून टाकूया आणि नंतर हे जे कडेचं राहतं पिवळं पडलेलं ते पण काढू. अशा प्रकारे सर्व कांदापात आपण निवडून घेणार आहोत. कांदापात आपले निवडून झाले, हे कांद्याचे वरचे देठ आपण काढून घेऊया, म्हणजे आपल्याला कांदापात कापायला सोपं होईल. निवडताना काहींचे काढले आहेत, काहींचे राहून गेले ते आता काढून घेऊया. हे बघा, कांदा पातीचे आपण वरचे देठ पण काढून घेतलेले, स्वच्छ निवडून पण घेतलेले, ती आता आपण मस्त बारीक कट करून घेऊया. तुम्हाला वरचे कांद्याचा भाग आवडत नसेल तो नाही घेतला तरी चालेल, नुसती पात घेतली तरी चालतंय, पण आम्हाला आवडतं त्याच्यामुळे आम्ही कांदे पण घेतो. आणि असं मस्त बारीक आपण कट करून घेऊया. हे बघा, आपली सर्व कांदापात कट झालेली, ते आता आपण धुवून घेणार आहोत. चला आपण आता कांदापात स्वच्छ धुवून घेऊया. आपल्याला कांदापात एकच पाण्याने धुवायची, जास्त नाही धुवायची, जास्त धुतल्याने तिच्यातला रसकस निघून जाईल, त्याच्यामुळे भरपूर पाण्यात एकचदा धुवून घेऊया आणि पाणी नितरण्यासाठी ठेवूया. जाळीच्या टोपल्यात ठेवतोय आम्ही, म्हणजे पाणी नितरून जाईल. आपण आता कांदा पातीसाठी वाटण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी आधी मिरची बारीक करून घेऊ. मिरची लवकर बारीक व्हावी त्याच्यासाठी थोडं मीठ टाकून घेऊ त्याच्यात, म्हणजे लवकर बारीक होऊन जाईल.
आपली मिरची अर्धी सगळी बारीक झालेली, त्यात आपण आता लसूण टाकून घेणार आहोत। लसूण आणि कोथिंबीर टाकून घेऊ। परत हे वाटण तयार करून घेऊ। तुम्ही लाल मसाल्याची पण करू शकता, पण आम्ही हिरव्या मिरचीची करतोय आणि पाट्यावर राट्यावर वाटल्यामुळे चवीला पण खूप छान लागणार आहे। हे बघा, आपलं वाटण छान बारीक वाटून झाले, ते आता आपण बाउलमध्ये काढून घेऊया। आणि लगेच त्याच पाट्यावर न धुता शेंगदाणे पण बारीक करून घ्यायचे। शेंगदाणे आपल्याला जास्त बारीक नाही करायचे, अर्धे सगळेच ठेवायचे, पण मग करून घेऊ। हे बघा, आपले शेंगदाणे पण बारीक झालेत, ते आता आपण काढून घेऊया। आपलं वाटण झालंय, चूल पण किती छान पेटली बघा। आता कढई ठेवून आपण भाजीला फोडणी देणार आहोत। आपली कढई तापली आहे, आता आपण तेल टाकून घेऊया। तेल गरम झालं की आपण जिरं मोहरीची फोडणी देऊ। तेल गरम झालंय, आता आपण मोहरी टाकून घेऊ। मोहरी तडकली की लगेच आपण जिरं पण टाकून घेणार आहोत। आपलं तेल खूप छान गरम झालंय, त्याच्यामुळे मोहरी आणि जिरं लगेच तडतून गेलं। त्याच्यात लगेच आपण वाटण केलेलं हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर टाकून घेऊया। मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेऊ, कारण आपण कच्चीच मिरची वाटलेली आहे। आपली मिरचीचं पे पेस्ट पण छान परतून झाली आहे। आता आपण जे शेंगदाणे वाटून घेतले ते पण परतून घेऊया, कारण आपण शेंगदाणे कच्चेच वाटलेत, भाजलेले असते तर आपण वरून टाकले तरी चाललं असतं। आपले शेंगदाणे पण छान परतून झालेत. आता आपण कापलेली कांदापात टाकून घेऊया. फक्त हिरव्या मिरची ऐवजी लाल मिरची पण टाकली तरी छान लागते. ती लाल मिरचीची कांदापात आपण हिरव्या मिरचीची करू राहिलो. शक्यता पालेभाजी हिरवी मिरचीची छान लागते, पण एखाद्याच्या आवडीनुसार एखाद्याला नाही आवडत तेव्हा आपण लाल मिरचीचा वापर करतो, पण शक्यता हिरवी हिरवी पालेभाज्या हिरव्या मिरचीचीच छान लागते, म्हणून आपण हिरव्या मिरचीचीच करू राहिलोय. आता आपण वरून जी भिजवलेली तुरीची डाळ होती ती टाकून घेऊया आणि हे चांगलं मिक्स करून त्याच्यावर प्लेट ठेवून घेणार आहोत. मिक्स करायच्या आधी आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊ. तुरीची डाळऐवजी तुम्ही हरभऱ्याची डाळ, मुगाची डाळचा पण वापर करू शकता.
आपली कांदा पात व डाळ चांगली मिक्स झालेली. आपण आता प्लेट ठेवून घेऊ. मग आपण परत प्लेट काढल्यानंतर पाणी टाकून घेणार आहोत, कारण आपल्याला रसरशीत कांदा पात करायची, कोरडी नाही करायची. त्यामुळे आधी एक वाफ काढून घेऊ, डाळ डाळ व कांदा पात शिजून घेऊ, मग पाणी टाकणार आहोत. आपल्याला कांदा पात रसरशीत करायची, त्याच्यासाठी आपण ताटावरच पाणी टाकून घेणार आहोत. म्हणजे पाणी गरम करायची, वेगळं पाणी गरम करायची गरज नाही. पाणी गरम झालं की आपण भाजीत टाकून घेणार आहोत. पाणी छान गरम झाले ते आता आपण कढईत ओतून घेऊ आणि पाच दहा मिनिटासाठी उकळी काढून घेऊ. पाच ते दहा मिनिटं झाले, आपल्या भाजीला छानपैकी उकळी पण आलेली आहे, रसा पण आलेला आहे. जवळपास आपली भाजी तयार झालेली आहे. कांदा पात रसा झणझणीत. भाजी उकळून तीन चार मिनिटं झाले ते आता आपण बाउलमध्ये काढून घेऊया. तुम्हाला रसा कमी लागत असेल तर तुम्ही जास्त उकळू दिली तरी चालेल, पण आम्हाला इतका रसा लागतोय त्याच्यामुळे आम्ही आता काढून घेणार आहोत. हे बघा, आमची रस्सा कांदा पात तयार झालेली आहे. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून पहा. अशाच आमच्या नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, फॉलो करा. धन्यवाद.